नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव काय?
माझं नाव अभिजित प्रदीप नवले, मी इस्लामपूरमध्ये राहतो. हा माझा मुलगा स्वरित. ह्याला म्हणजे समस्या अशी होती की त्याला लहानपणापासून थोडंसं बोलता येत नव्हतं आणि आता ह्यामध्ये आम्ही मोरया गोसंवर्धनमध्ये आहे, एक महिन्यापासून आम्ही ट्रीटमेंट घेतोय आणि ट्रीटमेंट घेतल्यानंतर इथं डॉक्टर सर त्याची नाडी परीक्षण करतात आणि नाडी परीक्षणानंतर त्याच्या ज्या काही समस्या आहेत त्याला आपण त्यांनी ते एक महिना त्यांनी व्यवस्थित हँडल केलं आणि फरकही आता त्याचा खूप चांगला आता पडत आहे आणि अजूनही आपण पुढे ट्रीटमेंट घेणार आहोत.
बर, म्हणजे एकच महिना झाला त्याला आता औषधं सुरू केलेत?
हो.
म्हणजे इथे यायच्या आधी त्याचा स्पष्ट असं उच्चार होत नव्हते?
स्पष्ट उच्चार होत नव्हते, कमी शब्द बोलत होता तो.
बर, परंतु तुम्हाला एका महिन्यामध्ये असं जाणवायला लागलं?
हा, म्हणजे आता ऍडिशनल जे शब्द आहेत ते आता जरा पुढं बोलण्याचा म्हणजे प्रयत्न करतो.
शब्द आहेत, ओके.
हा.
स्वरित, नाव सांग बाळा, नाव सांगतोस?
आ, ई.
औषध घेतोस वेळेवर?
हो.
घेतोस?
हो.
बर, चांगलं आहे. म्हणजे एका महिन्यात जर एवढी त्याचं व्यवस्थित होते तर पुढे पण तुम्ही औषधं कंटिन्यू करताय ना?
हा, पुढे आणि आम्ही कंटिन्यू करणार आहे.
बर, चालेल. धन्यवाद sir.
Okay sir, thank you.